Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. डीकेटीईच्या विद्यार्थ्यांचा पर्यावरणपूरक उपक्रम, रद्दी रोपांच्या बियांपासून पेन्सिलची निर्मिती. डीकेटीई येथील प्रथम वर्ष टेक्स्टाईल इंजिनिअरिंग विभागातील विद्यार्थ्यांनी दिग्विजय म्हामणे यांच्या मार्गदर्शनाखाली टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेवर आणि पर्यावरणास हातभार लावण्याच्या उद्देशाने वर्तमानपत्राच्या रद्दीपासून पेन्सिल बनवली आहे. वैष्णवी पोरे, श्रद्धा शिंदे, समर्थ रोकडे, रुची तिवारी, श्रेया वाघेला आणि अंशुल सिंह या विद्यार्थ्यांनी डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये ही नवनिर्मिती साकारली आहे. या पेन्सिलपासून एक रोप तयार व्हावे म्हणून पेन्सिलच्या शेवटच्या भागात फुलाचे बी लावण्यात आले आहे. पेन्सिलचा वापर झाल्यावर पेन्सिलचा मागील भाग वापरता येत नाही म्हणून तो भाग मातीत रुजवल्यास काही दिवसांनी त्यातून रोपे उगवतील. भविष्यातील पर्यावरणाची गरज ओळखून मुलांच्यावर लहानपणापासूनच वृक्षारोपणाचे संस्कार व्हावेत म्हणून ही संकल्पना डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी समाजासमोर मांडली आहे. या पेन्सिलमध्ये रद्दीतील वर्तमानपत्रात ग्रॅफाईटची लीड ठेवून गम लावून गुंडाळली जाते. वापर केलेला गम हा लहान मुलांसाठी हानिकारक होऊ नये म्हणून खाण्यायोग्य साहित्यापासून हा गम तयार करण्यात केला आहे. तसेच ही पेन्सिल सर्वसामान्यांना परवडेल अशा रुपये चार ते पाच पर्यंतच्या किमतीत तयार झालेली आहे. या पर्यावरणपूरक संशोधनाबद्दल कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश आवाडे, डॉक्टर सपना आवाडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
डी के टी ईची विद्यार्थिनी आहे. आम्ही सर्वांनी मिळून एक प्रोजेक्ट तयार केला आहे, इकोराईट पेन्सिल्स. ह्या पेन्सिल्स न्यूजपेपरच्या रद्दीपासून तयार केल्या आहेत. शक्यतो पेन्सिल तयार करताना लाकडापासून केली जाते आणि त्यामुळं लाकडांची, झाडांची भरपूर प्रमाणात कत्तल होते. त्यामुळं ते वृक्षतोड थांबवण्यासाठी आम्ही एक उपाय केला की रद्दीपासून जे रद्दी वाया जाते त्यापासून आम्ही पेन्सिल तयार केली आणि ही पेन्सिल पेन्सिल यूज झाल्यानंतर श शेवटचा जो थोडा छोटा भाग असतो तो मोस्टली टाकूनच दिला जातो. त्यामुळं मग आम्ही मा मागच्या साईडला एक रोपाची बी लावली. मग त्यामुळं तो आपण बी रोवू पण शकतो, त्यास त्यापासून एक रोपटं पण तयार होऊ शकतं आणि लहानपणापासूनच मुलांना संस्कार पण लागतील की बी रोप रोपण वृक्षारोपणसाठी.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.